अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग 2 सप्टेंबर पाचवा श्रावण सोमवार म्हणजे श्रावण मास सुद्धा संपत आहे आणि हा शेवटचा सोमवार पण आहे. बघा, अमावस्या दिवशी आणि महिन्यात एका महिन्यातून 5 श्रावण सोमवार आणि त्या दिवशी आहे अमावस्या. म्हणजे असे अनेक योग असे जुडून आलेले आहेत आणि हा योग तब्बल 71 वर्षांनी आलेले आहेत. तर ह्या आपल्याला 5 सोमवारचं पुण्य प्राप्त होणार आहे. 5 सोमवार श्रावण सोमवार आपल्याला करायचे आहे. श्रावण सोमवार अमावस्या कधी लागत आहे आणि कोणकोणत्या सेवा करायची आहेत ते सगळे सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. चला तर मग श्रावण महिना सुरू झाला की दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार चालू झाला आणि आता शेवट श्रावण महिन्याची शेवटसुद्धा श्रावण सोमवारनं शेवट होणार आहे. सुरुवात ही सोमवारनंच झाली आणि शेवटसुद्धा सोमवारनंच होत आहे. तर खूप असे अनेक शुभ योग ह्या सोमवारी येत आहेत. श्रावण सोमवार हे पितरांसाठी सुद्धा सोमवार मानली जाते. ह्या दिवशी आपल्याला पितरांची पण सेवा करायची आहे. चला तर मग श्रावण सोमवार आणि पिठेरी अमावस्याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात विशेष महत्त्व आहे. ह्या वर्षी तर श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवार आपण उपास करतच असतो, पण जन्माष्टमीचा श्रावण सोमवार आलाय आणि त्यामुळे आपल्याला दोन दोन उपासाचं पुण्य प्राप्त झाले. 2 सप्टेंबरला शेवटचा सोमवार आहे आणि त्या दिवशी अमावस्या सुद्धा आलेली आहे आणि ह्या अमावस्याला आपण पिठेरी अमावस्या सुद्धा म्हणतो आणि बैलपोळा अमावस्या सुद्धा म्हणतो. ह्या दिवशी बैलपोळा साजरा केला जातो आणि बैलांची सेवा वगैरे, बैलाला जसं स्त्रीला सजवल्यासारखं सजून बैलाची पूजा करून बैलाला गोडधोड नैवेद्य खाऊ घातले जातात. तर अमावस्या तिथी कधी चालू होत आहे ते बघूया. मराठी पंचांगानुसार अमावस्या तिथी हे 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 मिनिटापासून तर 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार आपल्याला 2 सप्टेंबरचंच अमावस्या येणार.
अमावस्या आपल्याला पकडायची आहे. म्हणजे पहाटे 5 वाजून 21 मिनिटांना अमावस्या सुरू होत आहे. त्या दिवशी पिठेरी अमावस्या आणि हे शुभ, खूप शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबत अमावस्या तिथी ही 3 सप्टेंबरला सकाळी संपत आहे. तरी संपत असल्याने ह्या दिवशी श्रावण सोमवारचा व्रत पूर्ण आपलं श्रावण महिन्यामध्येच होणार आहे. म्हणजे श्रावण सोमवारचं व्रत आपल्याला उपास धरायचा आहे. आणि 5 श्रावण सोमवार दुर्बल योग हे 71 वर्षानंतर जुळून आलेले आहेत. आणि 2 सप्टेंबरला सोमवार शिवमुठ आहे. आपल्याला सत्तू सत्तू भगवान शंकराला शिवमुठ अर्पण करायची आहे. ह्या दिवशी सोमवती अमावस्या पण आहे आणि सोमवारी सोमवती अमावस्या आहे, त्याचबरोबर पिठेरी अमावस्या आहे, त्याचबरोबर श्रावण सोमवार आलेले आहे. असे सगळे योग हे जुळून आलेले आहेत. म्हणून ह्या दिवशी स्नान दान शुभ मुहूर्त सगळे काही स्नान दान करण्याचे खूप काही महत्त्व आहे. लोक काय करतात, सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून पहाटे स्नान करण्याची सुद्धा शुभ मुहूर्त असते. तर कोणी नदीमध्ये जाऊन स्नान करतात. नदीमध्ये आता प्रत्येकाला तर शक्य होत नाही, ते मग आपल्या घरामध्येच स्नान करत असतात. पिठेरी अमावस्याला बैलपोळा साजरा करण्याची पण ही खूप आधीपासून परंपरा चालू आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे बैलपोळा का साजरा केला जातो. श्रावण महिन्यात बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो आणि श्रावण संपल्यानंतर लगेचच भाद्रपद महिना सुरू होतो. म्हणजे आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होण्यासाठी आपण सज्ज होतो. तर बैल पोळा साजरा करण्याचे पण त्याचे शास्त्रीय कारण आहे. मी ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आता अमावस्याच्या दिवशी पूजा कशी करायची आणि सोमवारची पूजा कशी करायची ते आपण जाणून घेणार आहोत. अमावस्या पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, म्हणून ह्या अमावस्याला पिठेरी अमावस्या असे म्हणतात. आणि पिठेरी अमावस्या ह्या दिवशी त्याचं नावच आहे पिठेरी, म्हणजे पिठाचे सगळे नैवेद्य केले जातात. ह्या दिवशी मातृदिन साजरा सुद्धा केला जातो. ह्या दिवशी श्री दुर्गा सप्तशती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. दुर्गा मातासह 64 योगिनीची सुद्धा पूजा केली जाते. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिलांनी पिठेरी अमावस्याला उपवास करतात आणि घरात गणरायाचं आगमन होतं आणि तेथं पिठेरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर व खास नैवेद्य केला जातो. ह्या दिवशी आपल्या पितरांसाठी दुपारी 12 वाजता दही भाताचं नैवेद्य बनवून आपल्या गच्चीवरती ठेवले जातात, म्हणजे आपले पितर संतुष्ट होतात.
बैलपोळा साजरा करण्याचे आपल्या ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्यानं हा उत्सव साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलाला नदीवर घेऊन जातात आणि सरळ त्याला उठणीला वगैरे लावून स्वच्छ आंघोळ वगैरे घालून स्त्रियांनी आणि दागदागिने स्त्रियांसारखंच दागदागिने घालून बैलाला सजवले जातात. पुरणपोळीचं नैवेद्य बैलांना खाऊ घातले जातात. तर ही सण आपल्या खूप आधीपासूनच पाळत आलेला आहे. त्याचप्रकारे उद्या म्हणजे 2 सप्टेंबरला पिठेरी अमावस्या आहे. ह्या दिवशी आपल्याला आपल्या घरातल्या सगळ्या काही वस्तू आहे स्वच्छ सगळं झाडझूड साफसफाई करून घ्यायची आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच हरतालिका आणि गणपती रायाचं आपलं आगमन होत आहे. घरातली सगळ्या जाळी जलमळ घर साफ वगैरे करून आपल्याला बसायचं आहे. आणि तसेच संध्याकाळी 6 ते 7:30 ह्या वेळेमध्ये आपल्या घरातली नकारात्मकता नष्ट व्हावं, घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहावं म्हणून आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम हे आपल्या केंद्रामध्ये सगळ्या महिलांना सगळ्या सेवेकरींना सांगितले जातात. कर्पूर होम केल्याने घरातली जेवढी काही नकारात्मकता आहे, जे नजरदोष आहे, जे करणी बाधा आहे, जे बाहेरची बाधा आहे, ती सगळी काही नष्ट होतात. म्हणून आपण आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी कर्पूर होम आवर्जून करायला पाहिजे. तसेच कर्पूर होम करताना आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. नारळाला सोललेलं नारळ घ्यायचं आहे, ती शेंडी देवाकडे करायची आहे आणि आपल्याला 7 कापरांच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि देवासमोर बसून ते 7 एक वडी कापूर त्या नारळावर ठेवायचा आहे आणि ओ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि आपल्या कुलदेवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. आणि एक कापूर प्रज्वलित झाल्यानंतर दुसरं कापूर ते शांत होण्याच्या आधी दुसरं कापूर त्याच्यावरती ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपला 7 कापरांच्या वडी कापूर होम करायचा आहे आणि हे कापूर होम संपेपर्यंत आपल्याला मंत्र जप करत राहायचं आहे. असे तुम्ही करून पहा, आपल्याला ह्याचे खूप छान असे रिझल्ट बघायला भेटतात. आणि हे अमावस्यापासून तर पौर्णिमेपर्यंत आपल्याला ते एकच नारळ वापरायचा आहे आणि पौर्णिमेला ते नारळ प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि दुसरा नारळ नवीन नारळ आपल्याला घ्यायचा आहे. ह्याचे खूप आपल्या घरामध्ये सकारात्मकता, घरामध्ये वातावरण शुद्ध राहण्यासाठी खूप छान अशी मदत होते. म्हणून कर्पूर होम आवर्जून आपण करावा. आणि तसेच आपल्या मुख्य दरवाजे लेपन करावे अमावस्येच्या दिवशी.
हळदीचं
तसेच एक नारळ घेऊन त्या नारळावरती त्रिशूळ काढून आपल्या पूर्ण घरातून ववाळून उतरून मग ते एक मुख्य दरवाजासमोर फोडून ते फेकून द्यावे. असे केल्याने बघा बाहेरची इडा पिडा नकारात्मक सगळं नष्ट होते. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.